सह्याद्री देवराई संस्थेच्या चला सावली पेरुया या मराठवाड्यातील नाविन्यपूर्ण उपक्रमाचा प्रारंभ अभिनेते सयाजी शिंदे अरविंद जगताप आणि लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांच्या हस्ते आज करण्यात आला हजारो विद्यार्थी निसर्गप्रेमी नागरिक आणि सह्याद्री देवराई संस्थेचे शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते निसर्गाचं जतन करण्याची प्रेरणा शालेय मुलांमध्ये निर्माण व्हावी त्यांच्यात निसर्ग संवर्धनाची आवड निर्माण व्हावी यासाठी अभिनेते सयाजी शिंदे यांच्या संकल्पनेतून चला सावली पेरूया या उपक्रमाची सुरुवात झाली आहे चला सावली पेरुया या उपक्रमाच्या माध्यमातून यावर्षी राज्यभरात शालेय या मुलांच्या हातून पंधरा लाख रोप निर्मितीचे संकल्प हाती घेण्यात आल्याचं सयाजी शिंदे यांनी यावेळी सांगितलं त्यांना शाळेत शिकताना ऍडमिशन घेताना जस सर्टिफिकेट आणतो तसं त्यांनी छोट आणि त्यांनी दरवर्षी एक रोप बनवलं आणि ते जर रोप लावलं तर मला वाटतं याच्यात दुसरी क्रांती नाही मग त्या मराठवाड्यात लातूरला पहिल्यांदा चला सावली पर्यायाचा शुभारंभ झाला आणि पाच लाख विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला हे बी आणि पीशू घेऊन आम्ही जासाईतर्फी दे घेऊन जाणार आहोत आणि मग आता सांगली सातारा आणि लातूर ही सध्या तरी टार्गेट या वर्षीच आहे